तयार झाली आणि विखे पाटील साहेबांमुळे पण आणि आमचं दर्शन खूप खूप सुरेख झालं. मी पहिल्यांदाच शिर्डीला आली आहे आणि एवढं निवांत दर्शन झालं आमचं आणि मी खूप आभारी आहे, म्हणून धन्यवाद. आणि जरूर दरवर्षी यायची इच्छा आहे आजपासून. धन्यवाद, धन्यवाद. नाही, मी पण माझी पण आतुरतेने म्हणजे हेच आहे की कधी फिल्म रिलीज होणार आहे, पण चालली आहे मेहनत आणि नक्कीच लवकरच रिलीज. स्ट्रगल तर सगळ्यांचाच असतो, भरपूर वर्ष लागतात पिक्चर मिळायला, पण आता ते मिळालेले आहेत तर आपल्या सगळ्यांचा सपोर्ट मिळावा आणि त्याच्यानेच पुढे जाईन. नाही, खूप आनंद होतो मला, कारण मी मुंबईची आहे, माझं गाव मोरगावचं असल्यामुळे मी अगदी मराठमोळी आहे आणि म्हणून मला सुद्धा खूप गर्व होतो की मी आपल्याला असे पिक्चर किंवा हिंदी सिनेमात नाव करू गाजवू शकू. सर्वात मोठे जे कुठले बॉलिवूडचे पिक्चर आहे ते सगळे केले तर आपल्या सगळ्याचंच नाव मोठं होईल.
कसं असतं?
मला पॉलिटिक्समधलं जास्त कळत नाही, तर मला माफ करा याच्याबद्दल, मला फक्त बॉलिवूडचंच माहिती आहे.